सर्व पत्रकार बंधू, प्रिंट मीडिया आणि सोशल मीडिया सर्वांचं मी आभार मानतो, धन्यवाद देतो की गेल्या शहराच्या दृष्टीने नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आपण आपली भूमिका चोख बजावली आणि एक लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जे आम्हाला म्हणजे समाधानकारक असं म्हणजे आम्हाला अपेक्षित असं तुमच्याकडून सहकार्य मिळालं, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. आज मी एवढ्यासाठीच बोलवलंय, फार कोणता कोणाच्यावर काय का वेगळा इश्यू नाही की नगरपालिकेमध्ये आमचं कित्येक वर्षाचं जे स्वप्न होतं ते स्वप्न त्या ठिकाणी भगवा फडकवा आणि तो आमच्या नगराध्यक्ष प्रथम बसावा, तो नगराध्यक्ष बसला, हे प्रथमच बसलाय. सत्ता अशा येतात आघाड्या किंवा जोडण्या करून, युत्या करून, पण शिवसेना भाजपा युतीच्या माध्यमातून शिवसेनेचा भगवा त्या ठिकाणी नगरपालिकेवर फडकला. त्याचा प्रचंड आनंद आमचा स्वतः मला तर आहे आणि माझ्या शिवसैनिकांना आहे आणि मला वाटतं सर्वसामान्य जनतेला सुद्धा आहे. माझ्या मते तुमच्या तुमच्या सर्वांना सुद्धा तो असावा. त्याची मला वाटतं काही लोकांकडे मी माझ्या मीडियामधून मी त्याच्या माझे बाईट्स दिलेले आहे. आज बोलवण्याचं एवढंच कारण आहे की गेले मला वाटतं चार वर्षापूर्वी मी ह्याच ऑगस्ट बावीस मला वाटतं त्या दरम्यान मी म्हणजे गणपती दरम्यान दोन हजार बावीस असावं त्यावेळेस आता दोन शिवसेना तीन शिवसेना असं म्हणजे मानत नाही, पण शिंदे साहेबांबरोबर आम्ही त्यावेळेस उदयजी सामंत यांच्या नेतृत्वाखाली योगेशदादा होता बरोबर आणि या ठिकाणी म्हटलं तर चर्चा करून आपलं कशा कशा पद्धतीने आमच्या मतदारसंघाला न्याय मिळेल किंबहुना त्या ठिकाणी कार्यकर्त्याला न्याय कसा मिळेल ते विचारण्यासाठी गेलो होतो. योगायोगाने त्या ठिकाणी बातमीच प्रसिद्ध झाली समर्थन म्हणून आम्हाला, नाहीतर इथे येऊन मतदारसंघामध्ये माझ्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन की ज्यांनी दोन हजार चारच्या माझ्या राजकीय सुरुवातीपासून म्हणजे दोन हजार चारला विधानसभा झाल्यानंतर आम्ही सुरुवात जी केली त्यापासून जे जे कार्यकर्ते सर्व होते त्यांना एकत्र बसवायचं, एकत्र मेळावा घ्यायचा आणि त्याचं त्यांची मतं विचारायची की त्याच्यामध्ये कोण होय म्हणेल कोण नाही म्हणेल आणि मग आपण त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा. आणि आम्हाला जे काय आश्वासित केलेलं आहे शिंदे साहेबांनी असेल आणि ते त्यांच्यासमोर बोलून आपण एक निर्णय चांगल्या पद्धतीने एकत्रितरित्या घ्यायचा असा माझा पूर्णपणे आमचं ठरलेलं होतं, परंतु ते शक्य झालं नाही. तत्पूर्वी त्या ठिकाणी आम्ही मला वाटतं तिथनं बाहेर पडल्यानंतर पंधरा मिनिटाला मीडियाला की सदानंद चव्हाण यांची भेट झाली. त्याच्यामध्ये फायदा होता का तोटा होता काही नाही, माझ्या दृष्टीनं जे झालं ते ठीक आहे.
आता मी एवढ्यासाठी बैठ आता या ठिकाणी आपल्याला बोलावलोय की मी सर्वच ठिकाणी प्रत्येक मतदाराला किंवा प्रत्येकाला मी त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. जसं नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये कोणताही कुणाशी आमच्या मला वाटतं बऱ्याच ठिकाणी तो निकालाचं तुम्ही चित्र पाहिला तर बरेच की महायुती झाली असती तर तुमच्या पंचवीस झाल्या असत्या. माझं तर मत असं होतं की शिवसेना दुभंगली नसती तर माझ्या पंचवीस झाल्या असत्या युतीच्या, बरोबर आहे ना चित्र? तर आत्ताच आत्ता आपल्या नगरपालिकेमध्ये शिवसेनेच्या आमच्या नऊ, बीजेपी सात आणि पाच एकवीस आहेत. जर आम्ही एकत्र असतो तर कदाचित ते चित्र पंचवीस पर्यंत पोहोचलं असतं. आम्हाला इतरांच्या घोड्या घेण्याची काही गरज नव्हती. शिवसेना भाजपा नॅचरल युती होती. पण तरी असो, आम्ही बऱ्याच मला वाटतं यातले आमचे जे पाच चार उमेदवार आले त्यांचं तर मला वाटतं मी प्रत्यक्ष जाऊन अभिनंदन केलं. मला माझा उमेदवार पक्षाचा मी जो उभा केला तो निवडून येण्याचा प्रचंड म्हणजे मी त्याच्यासाठी प्रयत्नशील होतो, प्रॉब्लेम तो नाही. पण तो निवडून आल्या न आल्याचं दुःख आहे त्या ठिकाणचे. परंतु जे समोर आलेले शिवसैनिक आहेत ते माझ्या दोन हजार चारच्या निवडणुकी माझ्या कारकिर्दीमध्ये त्यांचा सुद्धा माझ्या किंवा माझ्या राजकीय असेल किंवा आमच्या सर्व शिवसेना वाढीमध्ये योगदान आहे. त्यामुळे त्यांना मान मी त्यांचं अभिनंदन करणं क्रमप्राप्त आहे. आणि निवडणुका ह्या निवडणुकीच्या दिवसापर्यंत ते आपलं तुमचं थोडे राजकीय किंवा काही मतभेद असू शकतात, पण त्याच्यानंतर आता उर्वरित जे नगरसेवक आले त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करणार आहे. प्राधान्याने मी ह्या लोकांचं केलं आहे, त्यांचं अभिनंदन मी ऑलरेडी प्रत्येक ह्याच्यामध्ये केलेलंच आहे, पण प्रत्यक्ष जाऊन सुद्धा मी ते करणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सुरुवात सांगितलं की ती परिस्थिती जर आम्ही एकत्र असतो तरच आम्ही, मी अठ्ठावीस म्हणणार नाही, पण पंचवीस पर्यंत आम्ही पोहोचू शकलो असतो. भले असो, जे झालं ते झा आता चांगलं झालेलं आहे, पण पुन्हा आता ती चूक होता कामा नये. याच्यासाठी मी जवळजवळ मला वाटतं एक पत्रकार परिषद आमच्या प्रतापराव शिंदेने मला त्या गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी घेतली होती किंवा कुठलं त्यांचं काहीतरी होतं, त्याच्यामध्ये त्यांनी एक भाष्य वापरलं होतं की सदानंद चव्हाण यांनी कोणतंही आमचं जे शिवसेना आहे म्हणून त्याच्यामध्ये कोणालाही कधीही आग्रह धरला नाही किंवा कोणाही आमच्या लोकांना काही त्रास होईल असं केलं नाही किंवा ते माझ्यावर आले नाही म्हणून त्याच्यावर आकस धरला नाही, किंबहुना त्यांच्या माझ्यासमोर आल्याचं प्रत्येकाचा मी माझा तो शिवसैनिक आहे म्हणून मी त्याचं काम करत राहिलो. आणि कुठल्याही पद्धतीनं काही कुठल्या गोष्टी त्याच्यामध्ये आपण त्यांना माझ्याकडे येण्यासाठी आम्ही दाखवू किंवा त्याच्यासाठी त्याला काहीतरी अडचणीत आण, माझी सत्ता आहे मग ते सत्तेचं काहीतरी मी हे दाखवीन, असं कुठेही आम्ही केलं नाही. आणि मला वाटतं त्यांनी ते कबूलही केलं. उलट पक्षी आपली परिस्थिती काय आहे काय नाही अवलंबता जे काही मंडळी सगळी नेतृत्व करत होती त्याच्यामध्ये जो बेबनाव दिसला तुम्हाला.
तो माझ्याकडनं झाला वाटतं वीस वर्षात झाला नाही. माझ्या पक्ष नेतृत्वाने तेव्हाचे त्यांनी सुद्धा माझ्यावर पूर्णपणे विश्वास टाकलेला होता आणि मी त्या पद्धतीने जे जे निर्णय घेत होतो ते त्याला त्यांनी मान्यता दिली होती. भले त्या आपल्याला त्या विषयामध्ये न जाता मला एक आव्हान करायचं आहे माझ्या शिवसैनिकांना, मग तो कोणत्या बाजूने आहे कोणत्या बाजूने नाही याच्याशी नाही. आपण पुनश्च एकदा दोन हजार पाच पासून ज्या पद्धतीने चार पासून जे आम्ही काम चालू केलं आणि दोन हजार सातच्या पहिल्याच जिल्हा परिषद आणि दोन हजार सहाच्या नगरपालिकेमध्ये जसं आम्ही यश प्राप्त केलं, आम्ही एकत्रितरित्या तोच मोसम मला वाटतं ती तोच क्षण आज येऊन ठेपलेला आहे. त्यावेळेस मला वाटतं एकेका गावामध्ये तीन मतं, दोन मतं, अनारीमध्ये तीन होती म्हणतात. काही गावामध्ये माझ्या स्वतःच्या गावामध्ये सुद्धा त्यावेळेस फक्त अठरा मतं आहेत. म्हणजे शिवसेनेच्या दृष्टीनं मी आम्ही तेव्हा फार सक्रिय कुठे नव्हतो. एवढी परिस्थिती त्यावेळेस शिवसेनेची झाली होती. म्हणजे फक्त शहरामध्ये दोन हजार मतं सोडली तर ग्रामीणमध्ये हार्डली तीन साडेतीन हजार मतं मिळाली. मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला परत पक्ष जमा करताना जी आता मंडळी शिवसेनेमध्ये आता माझ्या बरोबर पण आहे, काही काही बरं आमच्या समोर बरोबर म्हणजे जागेवर आहे, ती सर्वच मंडळी आम्ही एकत्र होतो. त्यामुळे मधल्या दरम्यानच्या काळामध्ये तीन चार वर्षामध्ये कोणी नेतृत्व करत असेल किंवा या गेल्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान मला असं वाटलं होतं की आम्ही त्याच्यामध्ये समजा मी माझ्या पक्षाकडून इच्छुक होतो, परंतु महायुतीच्या एकंदरीत याच्यामधून ते मला मिळणार नाही उमेदवारी याची मलाही खात्री होती. म्हणून मी काय कुठेतरी जाऊन मी मी जो गेलो होतो तुम्ही फार मला काय आमदारकी मिळावी, मला निवडणुकीला लढायला संधी मिळावी ह्या उद्देशाने गेलो नव्हतो. तसं असतं तर मला ज्यावेळेस शेखर सर इकडे आले त्यानंतर ताबडतोब कित्येक लोकांचे फोन आले, तुम्ही इकडे या, तुम्हाला संधी मिळेल. मला संधी महत्त्वाची नव्हती, मला कुठे तशा पद्धतीचा काय मोठा त्याच्यात स्वार्थ नव्हता, म्हणून मी त्या ठिकाणी मी तो निर्णय घेतला नाही. परंतु त्या दरम्यान शिवसेना इथं प्रबळ तर होती, तुम्ही मान्य करा. म्हणजे भले समजा मी त्या पक्षात नाही, पण तिथून म्हणजे त्या त्यांच्याबरोबर नाही, म्हणजे उबाठाबरोबर तेव्हा तरी सुद्धा तिथून उमेदवारी दिली नाही, ह्याचं कारण कोणी शोधलं नाही. चिपळूणमध्ये शेखर सर बाजूला झाल्यानंतर शरद पवार गट असा काय प्रभावी होता की तिथे सीट गेली, तिथे दिली गेली का, कशा पद्धतीने दिली गेली, त्याचा मागचा इतिहास काय असू शकतो, हे माझ्या बिचाऱ्या भावळ्या शिवसैनिकांना कळलं नाही. कदाचित ती जागा शिवसेनेकडे दिली असती तर चित्र बदललेलं सुद्धा असतं कदाचित. माझ्यासारखा शिवसैनिक मतदान करताना जी मला आमच्या लोकांना जी तारांबळ झाली, जी परिस्थिती निर्माण झाली, ती परिस्थिती निर्माण झाली नसती.
आणि मग त्या त्यावेळेस नंतर सुद्धा अजून सुद्धा आम्ही म्हणतो ठीक आहे, अजून कोणीतरी चांगल्या पद्धतीने नेतृत्व करेल. बरीचशी मंडळी कोण म्हणतो आम्ही इथे पण निवडून लढवायचंय, तिथे पण लढवायचंय, सगळंच रान मोकळं होतं ना. मग ह्या तीन चार वर्षामध्ये कोणी म्हणजे बा सदानंद चव्हाण, मी काय असं म्हणत होतो मीच कोणतरी नेतृत्व आहे, मलाच काहीतरी मीच सांभाळू शकतो, उभा करू शकतो, असं नाहीये. प्रत्येकाला ती संधी होती, ती संधी घेताना कोणी घेतलेली दिसत नाही असं आमच्या काही शिवसैनिकांच्या बोलण्यात नाही येतं. आणि म्हणून मी एक आमच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेतृत्व करण्याची संधी पुन्हा एकदा मिळाली. शेवटी तुम्ही काय करताय हे निवडणुकांच्या मध्येच समजतं रिझल्टमध्ये. हेरी तुमच्याकडे मेळावे किती होतात, तुमच्याकडे दारात लोक किती येतात, किती जातात, ह्याच्यावर काही अवलंबून नाही. आणि म्हणून मी एक आज अशा पद्धतीने बोलवलं आपल्या सर्वांना की तुमच्या सर्वांच्या माध्यमातून लोकांपर्यंत ते सहजरित्या पोहोचेल. मी प्रत्यक्षतः प्रत्येकाला भेटून ते माझं कन्व्हिन्स करण्याचा किंवा सांगण्याचा प्रयत्न करतोय, परंतु पुनश्च एकदा तीच वेळ येऊन ठेपलेली आहे की एकदा पाच वर्ष सात वर्ष आपल्याला आमदार नसल्यानंतर त्यावेळेस जेव्हा आम्ही आम्ही सुरुवात काम केली दोन हजार चार नंतर ते दोन हजार नऊला पुन्हा एकदा आम्ही आमदार मी नाही झालो, मी झाले ना आमदार, माझ्या लोकांनी मला केलं. नाही तर बरेच जण मी म्हणतात काय मी त्यावेळेस केलंय, मी पक्ष वाढवला, मी सगळं केलं. नाही, मला माझ्या लोकांनी त्या खुर्चीत येऊन बसवलं, माझ्या जनतेनं, माझ्या शिवसैनिकांनी, पक्षानं संधी दिली. आणि म्हणून पुन्हा एकदा मी आवाहन करतो, मला पुन्हा त्या खुर्चीत बसवण्यासाठी नाही. मी सुरुवातीलाच म्हणालो होतो की माझ्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी बसवलं त्यांच्यासाठी ह्या गेल्या निवडणुकीत मी मी पेशाने, मला वाटतं मी तुम्हाला सकाळी सात वाजता सुद्धा कुठे सापडलं असेल, रात्री तीन वाजता पण सापडलं. मी माझ्या निवडणुकीत सुद्धा एवढा फिरत नाही. म्हणून मी आवाहन करतोय की आपल्या पुनश्च एकदा हा जो भगवा एकत्रितरित्या आपण फडकवतोय, जे काम पूर्वी केलं त्याची पुनरावृत्ती करण्याची वेळ आपल्या सर्वांच्या एकजुटीने आलेली आहे. तर माझ्या सर्व शिवसैनिकांना सर्वांनी आपण एकत्र येऊया. मी नेतृत्व करायला तयार आहे, भले ते उद्या मला निवडणुका काय म्हणतात तुम्ही साहेब तुम्ही असाल तेव्हा बघू, मी असाल तेव्हा महत्वाचं नाही. आज तुम्हाला कोणाला तरी ग्रामपंचायतीचा सदस्य व्हायचा आहे, परत एकदा कुणाला तरी सरपंच व्हायचा आहे, कुणाला तरी पंचायतीचा सदस्य होईल, सभापती होईल, जिल्हा परिषदचा सभापती होईल, बरेच अध्यक्ष होऊन गेले, माझ्या कारकिर्दीत अध्यक्ष होऊन गेले, नंतर काय झालं ते मी नाही सांगणार, ते आता मला सांगण्याची वेळ गरज नाही. कोण उपाध्यक्ष राहा झाला, मीच झाला म्हणणार आहे, पण मी म्हणतो मी आमदार झालो काय नाही. हे सगळं परत जर वैभव उभं करायचं असेल तर त्याचं नेतृत्व स्वीकारण्या नेतृत्व करण्याची मी आहे, नेतृत्व आहे मी असं म्हणत नाही करण्याची बाजू साहेब काय करणार आहेत का नाही, बाहेर पडणार आहेत का नाही, तर मी त्यासाठी या आता पुढे निश्चितपणे सर्व सर्वांचं एकत्रितरित्या नेतृत्व करण्यास तयार आहे. सर्वांनी एकत्र यावं, सर्वांनी एकजुटीने आपण ह्या निवडणुका लढवाव्यात. आणि पंचायत समितीवर जे परत एकदा आपला भगवा गेल्या वेळेस मी पन्नास टक्केपर्यंत पोहोचलो, निवडणुकीच्या सभापतीच्या निवडीमध्ये आता मी बोलत नाही, काय काय झालं काय ते आता बरेच माहिती मला मिळतात. तर तसं न होता आपल्याला प्युअर मेजॉरिटी मिळावी आणि आमचा शिवसेना भाजपा युतीचं परत एकदा त्या ठिकाणी भगवा फडकवावा याच्यासाठी पेक्षा सुद्धा देण्यास तयार आहे. सर्व सक्षम जे ज्या पद्धतीनं जे जे माझ्या कार्यकर्त्यासाठी करावं लागेल ते ते करण्यासाठी मी ह्या निवडणुकांमध्ये किंवा यापुढे उतरणार आहे. मला आव्हान माझ्या सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनी जे माझ्या आज काही बरोबर थोडंसं बरोबर नसले तरी माझ्या व्यक्ती म्हणून बरोबर जरी असले तर मला व्यक्ती महत्त्वाची नाही, मला माझ्या दृष्टीने त्या ठिकाणी भगवा महत्त्वाचा आहे. त्यांनी एकत्रितरित्या येऊन प्रवाहामध्ये सामील व्हावं, आमच्याबरोबर यावं आणि पुन्हा हा एकदा, कारण निवडणुकांमधला मतांचं विभाग आपण करण्यापेक्षा एकत्रितरित्या तो आमचा वाली कोण हा शब्द येतो तर वाली होण्यास मी तयार आहे. हे आपल्या माध्यमातून माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकांपर्यंत पोहोचावं त्या दृष्टीनं आपल्याला मी या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे.
तुमचं हे जे आव्हान
बरोबर जे असणार आहे मग ते तिकडे आहेत आणखी कुठे गेले, समजा दुसऱ्या पक्षात असतील कदाचित तुम्हाला कोण हे नाही, मी असं एकच म्हणत नाही, तेही असू शकतं. किंवा आता काय चव्हाण साहेब नाही आहेत मग काय करायचं, कदाचित गेल्या निवडणुकीमध्ये आम्ही महायुती म्हणून होतो आणि महायुती म्हणून मला बरेच लोक विचारायचे की साहेब आता आम्ही शेखर सरांबरोबर आहोत, बरोबर आहे ना, मग आम्ही काय करायचं, मग आपण तर महायुतीत आहोत. मग तसे करताना काही लोक त्या त्यांच्यावर राहिले आणि मग ते आता काय म्हणते, काही लोक त्यांच्याबरोबर पक्षात पण असू शकतात, पण त्यांना नेतृत्व पुन्हा हवं आहे आमचं, तर ते येऊ शकतात, त्यांनी पण यावंच.
तर त्याला जोडून प्रश्न आहे की ही आपण एक ऑफर म्हणून, तर ही ऑफर पदाधिकाऱ्यांसाठी की नेत्यांसाठी पण?
नेत्यांना माझ मी माझ्या वरच्या वरिष्ठ नेत्यांना मी कसं आवाहन करेन?
नाही, जे त्या जे उबाठाचे इथे स्थानिक पदाधिकारी नेते आहेत.
नाही नाही मी माझ्या पदाधिकाऱ्यांसाठी किंवा काय नेत्यांना मी कसं आवाहन करेन? आले तर आनंदच आहे, पण माझ्यापेक्षा माझं ऐकून मोठे नेते येऊ शकत नाही ना, म्हणजे ते कसं येतील, त्यांना मी कसं आव्हान, आव्हान सगळ्यांसाठीच आहे. मग तो शिवसैनिक आहे ना पण तो नेता, मग त्यानं आपण म्हणतो ना की सामील व्हा, की आपण एकत्र सामील व्हा आणि आपण एकजुटीनं, मी एकट्याने काहीच करू शकत नाही.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी शिवसेना भाजप युती की अन्य कोण?
तूर्त तरी मी तुम्हाला सांगतो की देशामध्ये महायुतीचं सरकार आहे, म्हणजे देशातलं महागठबंधन आहे, हे त्याचे बरेच पक्ष आहेत, पण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. इथे सुद्धा गेल्या निवडणुकीमधला जे काही इतिहास घडला त्याच्यात मी पुन्हा जाणार नाही, मला जायची इच्छा नाही. परंतु एक निवडणूक म्हणजेच काय सर्व काही असतं असं नाही ना. पण मला वाटतं गेल्या निवडणूक झाल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या पक्षाच्या दृष्टीनं भवितव्याचं बघतो. त्या निवडणुकीनंतर काही बैठका झाल्या, काही जाहीर केलं गेलं पेपरला की आम्ही स्वबळावर लढणार. आता स्वबळावर लढणार म्हटल्यानंतर आम्हाला आम्हाला.
गेला असंच अर्थ होतो ना. कारण कदाचित शहरामध्ये त्यांना असं वाटलं असेल पण ग्रामीणमध्ये आमची प्रचंड ताकद आहे, ते त्यांची आम्हाला गरज नाही, असाही असू शकतो स्वार्थ. मला काय त्याच्यावर म्हणायचं नाही, पण आम्हाला ऑलरेडी जर तशा पद्धतीने आम्ही सवाल लढणार तर आम्ही आता कोणाकडे जाणार? आम्ही अहो मला घेताव काय, आम्हाला जरा घ्या ना, आम्हाला द्या ना, असं मी नाही म्हणू शकत ना. आमची माझी आमचं किंवा हे सगळ्या गोष्टी निवडणूक होत असतात, झालं गेलं तर त्याच्यामध्ये जर सगळ्यांनी मिळून त्यांनी कुणी जर असं असायची तयार नाही, आम्ही जर काही स्टेटमेंट केले आम्हाला नाही आणि त्या निवडणुकीतही नाही. मला दुर्दैवानं का सांगावं लागलं प्रतिक्रिया की माझ्यावर आरोप झाला की फसवणुकीचा, तर आता मी कोणावर आरोप करू आमचं फसवणूक होते म्हणून?
पण चव्हाण साहेब ऐका ना, ज्यावेळेला नगराध्यक्ष निवडून आले आणि त्या उदय सामंत यांच्या हस्ते सगळ्यांचा सत्कार झाला, त्यावेळेला स्वतः उदय सामंत असं म्हणाले की आता चर्चेची दारं ही बंद ठेवा, आपण हाच फॉर्म्युला जिल्हा परिषद.
आता त्यांना विचारा ना तुम्ही, कारण का त्यांना हे कळलं ना आम्ही स्वबळावर लढणार म्हटल्यानंतर त्यांना कॉन्फिडन्स आहे, त्यांना आमची गरज नाही, मग ते कशाला चर्चेदार ओपन करतील कदाचित. म्हणजे त्यांची बाजू मी नाही बोलू शकत, ते जेवढं त्यांच्या त्यांचं स्टेटमेंट ते बोलले ह्याचं उत्तर तेच देऊ शकतात. त्याचं कारण मी त्यांचं त्यांचं स्टेटमेंटवर उत्तर देण्यात मी मोठा नाही. या तुम्हाला सांगतो.
नाही, पण तुम्हाला राष्ट्रवादीची आवश्यकता वाटते का? राष्ट्रवादी जर तुमच्यामध्ये सहभागी झाली, एक विचित्र वेगळे प्रयोग होतात महाराष्ट्रामध्ये, तर तसा प्रयोग चिपळूणमध्ये झाला तर तुम्हाला असं वाटतं राष्ट्रवादीच्या मध्ये आणखी काही वेगळं घडेल?
हम्म हम्म हे बघा, कोण कोणाबरोबर आल्यामुळे फायदा तोटा मी म्हणत नाही, पण जेव्हा सगळेजण एकजूट एक जेव्हा एकजूट असते तेव्हा फायदाच असतो, तोटा कसा असेल? एक माझं वैयक्तिक मत विचाराल तर गेल्या वेळेस पण आम्ही एकत्र आलो होतो ना, परंतु जर एखादा कार्यकर्ता निवडून येण्याची शक्यता असताना त्याच्यावर अन्याय मी नाही करू शकत.
तुमचं वैयक्तिक मत काय?
मला निवडणुकीच्या परिणामाची चिंता नाही, पण सगळं मलाच किंवा मारा म्हणजे आता ते चित्र दिसलं ना, जर का जे माझे काय दोन तीन नगरसेवक ज्या त्या निवडणुकीमध्ये समजा आपण मी जर तडजोड केली असती आणि ते मोठ्या मताधिक्याने निवडून येऊ शकले तर आले नसते ना. म्हणजे आम्ही ते पटवून देत होतो किंवा असं असं ह्या ठिकाणी आपल्याला याला संधी आम्हाला दिली तर ते बरं होईल किंवा तुम्हाला इथे दिसलं तर होईल. सगळ्या ठिकाणची व्यवस्थित चर्चा झाली होती, काही प्रॉब्लेम नव्हता. ॲक्च्युली काय झालं होतं, काय ठरलं होतं, कोण नाही माझ्याकडे तुम्हाला सांगतो शेवटपर्यंत फक्त मला शिवरात्रीच्या जोडल्यानंतर जे काय प्रमुख जे मंडळी जे कार्यकर्त्यासाठी झटायला पाहिजे, बोलायला पाहिजे, ते लोक माझ्याशी शेवटच्या दोन तीन दिवसात कोणी बोलला नाही. फक्त
चव्हाण साहेब, याच्यामध्ये बघितलं आता तुम्ही म्हणते सगळ्यांनी जुन्या अं, नवीन सगळ्यांनी एकत्र या, आपण सध्या म्हणजे, अं, पूर्ण तयार आहोत असं तुम्ही आवाहन केलं.
हा.
पण पंचायत झेडपीचा इतिहास बघितला तर मला
त्या ठिकाणी माझे उमेदवार एक कुठे पन्नास मतं, एक चौतीस मतं, एक दीडशे मतं, दोनशे मतं, असं पाच ते सहा ठिकाणी त्या ठिकाणची भाजपाची मतं त्यावेळेसची काढून बघायची.
नाही, तेच म्हणतो मी, शिवसेनेची ताकद
त्या म्हणजे मला म्हणजे त्यावेळेस आम्ही शिवसेना भाजप एकत्र असतो तर कदाचित त्यावेळेस माझे बारा बारा तेरा तेराच्या आसपास नगरसेवक आपले पंचायत सदस्य होते.
मी तेच म्हणतो, शिवसेनेची ताकद कमी झाली नाही, ती वाढलेली आहे. आता ह्याच्यात जर जागा वाटपात भाजपा सोबत जागा वाटपात फायदा होईल, पण कार्यकर्ते काही ठिकाणी जागा जास्त
आम्हाला निश्चितपणे फायदाच होणार आहे. होणार नाही तसं. आमच्या कार्यकर्त्यांना सॅटिस्फॅक्शन मिळेल अशा पद्धतीनं आहे. काय
पहिला पालकमंत्र्यांनी जाहीर केलं की शिवसेना भाजपमधून जिल्हा परिषद पंचायत
प्रश्न आम्ही एकत्र या असं नाहीये.
कार्यकर्ते
कार्यकर्ता जो उबाठा पण नाही, शिवसैनिक आहे, जो माझ्या मूळपासून जो आमच्याबरोबर एकत्र आहोत, आम्ही शिवसेना सदानंद चव्हाण आम्ही जी पूर्वीची आहे त्या सगळ्यांनी आम्ही एकत्र यावं हा बोल नाही. माझ्या आम्ही युती करतोय असं नाही, पण त्याने तिकडनं लढावं, मी तुला मदत करेन, हे आम्ही आमच्या युतीच्या धर्मात आमच्या बसत नाही.
तर पण आपण साहेब, आपण जी साथ घालताय, आपण वाली होण्याचा प्रयत्न करताय, हे सगळं ठीक आहे, पण आपल्या अपेक्षा काय पक्षाकडे?
हा कुठल्या
आता मध्यंतरी तो मगाशी तुम्ही असं सांगितलं शिवसेनेकडनं की कुठलीही अपेक्षा मी न बाळग बाळगली नाही, मी डायरेक्ट गेलो, नंतर ती काय वाटाघाटी चर्चा करता आली.
कुठल्या पक्षात? हो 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 हो
आता तुम्ही पुन्हा एक मोड बांधण्याचा प्रयत्न करताय, पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न करताय, जुन्या कार्यकर्त्यांना तुम्ही साथ घालता, तुम्ही वाली होण्याचा प्रयत्न करताय, हे पक्षासाठी करताय, पक्षाने तुमची काय दखल घ्यावी, तुमची काय अपेक्षा?
हो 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 हो. पक्ष हा नेहमी तुम्हाला सांगतो, आमच्या मी आतापर्यंत माझ्या फळाची अपेक्षा ठेवून कामच केलं नाही. वास्तविक पाहता मी दोन हजार चार पासून आतापर्यंत काम करत आलो. कदाचित गेल्या काही टर्ममध्ये आम्हाला जे पक्षाकडून मिळायला पाहिजे तर नाही मिळालं, मी नाराज नाराज राहिलो नाही राहिलो. तेव्हा मला स्वतःच्या स्वार्थासाठी मला आता उद्या आमदारकी मिळाला, आमदार लढणार आहे मी, उद्या आणि काय होणार आहे, त्याच्यापेक्षा आज आधी आधी दोन हजार पाच ला जो पक्ष मजबूत झाला म्हणून मी आमदार होऊ शकलो ना. तर परत एकदा आमचा पक्ष एकत्रित नाही तर आम्ही परत कोणीतरी तिसरा पक्ष अलायन्स बनली त्याला जागा द्या, चौथ्याला द्या, पाचव्याला द्या, हे होऊ नये. मग त्याच्यासाठी उद्या पक्ष मजबूत झाल्यानंतर त्या ठिकाणी सदानंद चव्हाणला उमेदवारी मी मलाच पाहिजे याच्यासाठी नाही, माझा कोणतरी कार्यकर्ता आमदार होईल.
त्याच्यात थोडक्यात त्याचा प्रश्न असा आहे की सध्या बीजेपी शिंदे शिवसेनेला ज्या पद्धतीनं मागत दिसते किंवा अशा पद्धतीने ती तयारी तुम्ही आता
गहू देवाच्या पोळ्या
हा बेस करताय का मग?
वापरा.
काय ते अरे होतं, म्हणजे आपली ताकद आपली राहिलीच पाहिजे.
तेच नाही सांगणार ना, तेच सांगता.
आणि त्यांनी त्यांनी त्यांची त्यांची पक्ष ताकद
विधानसभेची तयारी.
विधानसभेची जी तयारी आहे, ही सगळी विधानसभेची तयारी तुम्ही करता.
ठेवली पाहिजे. विधानसभेची तयारी नाही. आता मी तुम्हाला सांगतो, विधानसभेच्या तयारीला चार वर्ष आहेत राजा.
नाही, नाही,
विधानसभेसाठी हा विषय महत्वाचा नाही. आज आज अरे विधानसभेला गेला म्हणजे तो आमदार झाला म्हणजे बाकीच्यांना सगळ्यांना मिळालं असं काही नाही ना. म्हणजे आता मला एखादा पंचायत समितीचा सदस्य व्हावा, सभापती व्हावा, हे मी जवळ दोन हजार आम्ही पाच पासून काम केल्यानंतर पहिल्या निवडणुकीत आम्ही सात पंचायत समिती सदस्य निवडून आणले. तीन त्यावेळेस कदाचित चार पाच जे पडलेत ना ते त्यावेळेस आता सांगत नाही, असे आमच्या आमच्या आपसामध्ये सुद्धा त्यावेळेस झालं होतं. म्हणजे दुसऱ्या वेळेस आम्ही म्हणजे असे आम्ही केलं ना.
साहेब, तुम्ही ही भूमिका घेण्यापूर्वी, म्हणजे भूमिका घेण्याच्या आधी अं, तुमच्याच शिवसेना या बॅनरखाली
कार्यकर्त्यांचं आमची एवढं मनो हे आहे म्हणजे एकमेका सुसंवाद, तर त्यांनी स्पष्ट माहिती जे मी साहेब जे करतील ना आजपर्यंत केलं ते कोणाच्या तोट्याचं केलंच नाही ना, त्यामुळे त्यांचा विश्वास आहे माझ्यावर. आणि माझी जे आमच्याबरोबर आज जरी असले तरी समजा हे असले तरी सुद्धा ते सुद्धा कार्यकर्त्यांचा माझ्यावर प्रचंड विश्वास आहे. माझ्या आता तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही फक्त उमेदवारी अर्ज भरा किंवा तुमचा तुम्ही उमेदवारी मिळवा, आम्हाला काही संबंध नाही, आम्ही तुमच्याबरोबर शंभर टक्के मदत करू असं शंभर मला सांगितलं होतं. पण मला पक्षाची उमेदवारी नाही मिळाली, मला काय अडचण नाही, नाही मिळाली, नाही मिळाली पक्षाची उमेदवारी. अपक्ष वगैरे कोण चढवत असेल तर आम्ही त्यातल्या भानगडीत नाही.
पण ती खंत अजूनही तुमच्या मनामध्ये आहे.
नाही, अजिबात अजिबात नाही.
साहेब, तुम्ही दोन वेळा आमदार झालात. आताच्या नगर नगराध्यक्षाच्या निवडणुकीनंतर नगरपालिका निवडणुकीत एक चांगली एक जोमाने उभारी मिळालेली आहे.
हम्म.
अशा पार्श्वभूमीवर एक सदानंद चव्हाण की दोन वेळा या मतदारसंघाचं नेतृत्व केलंय, तर सदानंद चव्हाण समर्थकांचा असं काही मेळावा आपण केलाय का, की काही ठिकाणी असे मेळावे होतात, असं काय आपण पुढे प्लॅन केलाय?
हम्म. समर्थक हा शब्द मला पटत नाही. आणि मी मला शेवटच्या क्षणापर्यंत मी माझं कुठलं मंडळ आहे, सदानंद चव्हाण मित्रमंडळ आहे, दाखवा ना मला. समर्थक मी ठेवला नाही माझ्यावर उद्या म्हणजे कोण असा नाही. आता मग मला सांगा, समर्थक हा शब्द वापरला असता ना, या माझे समर्थकावर माझ्याबरोबर मी म्हटलंच नाही.
नाही, पण तुमचं नेतृत्व कुठेतरी तुम्ही मजबूत करण्याचा प्रयत्न करताय असं दिसून येतं.
तुम्ही तुमच्यावर प्रेम करणारी लोक.
नाही नाही, नेतृत्व मजबूत करण्याचा नेतृत्व अशा.
आपलं.